गणपती बाप्पा, आम्ही प्रवासाला निघालोय, तर प्रवास सुखाचा होऊ द्या. गणपती बाप्पा मंगळमूर्ती.
मोरया. मोरया. मला ब्लू कलर घ्यायचा होता.
हॅलो गाईस, तर Finally आम्ही आता निघालो आहोत पिकनिकला.
आमच्या ट्रिपसाठी.
येस, कुठे चाललोय हे तुम्हाला पुढे कळेलच. चल, व्हिडिओ आमचा असा बघत राहा.
तुम्हाला सरप्राईज आहे
सरप्राईज आहे.
सरप्राईज.
ओके, हिच्याकडून.
माझ्याकडून.
<laughs> आणि ह्यांची एनर्जी बघूया अशीच राहते का, अशीच राहते का बघू आपण.
अशीच राहणार स्मिती, जोश जोश कायम राहणार.
हेही अशी एनर्जी. आता थोड्या वेळापूर्वी खूप एक्सायटेड, कशा झोपल्यात,
अगं झोपू दे त्यांना, सकाळी लवकर उठल्यात,
लवकर उठल्यात ना.
छान झोपल्यात मस्त.
झोपू दे, तोपर्यंत आमचा प्रवास चालू आहे.
हे श्री क्षेत्र नारायणपूर.
ओके. अच्छा, इथून कुठे ते इथे दिसते का?
हो.
म्हणजे ते इथे करते. काय हे स्मिती, बघ ते काय आहे? पवन चक्की दिसले का?
दिसत.
जे फिरते ना ते.
छोटी असताना मला वाटायचं एक मोठा फॅन आहे.
हा, ते फॅन नाहीये. पप्पा सांगा त्यांना काय आहे ते. ते बघ इथे पण आहे, पण तो फिरत नाहीये.
पवन चक्की, हवेवर चालणारी चक्की.
हा बघ, हा बघ कसं चालतोय बघ.
चालत नाही का? हा रस्ता कसा आहे?
साजन साजन.
खालून तर वरती.
जीविका नाही दिसणार नाही तर.
अबा, असं असं
हो.
हॅलो गाईस, तर Finally आम्ही इथे थांबवलो खायला. सह्याद्री हॉटेल सह्याद्री खूप छान आहे. आजूबाजूचा परिसर तर खूपच सुंदर. आम्ही ऍक्च्युली चुकीच्या वेळेस थांबलोय, त्याच्यामुळे आता थोडी रश नाहीये, पण बघाल ना तुम्ही इतके भारी आहे. आणि इथे ही लोक खात आहेत. काय विचारताय, काय विचारताय एकमेकींना?
ती विचारते
हम्म.
की मी जन्माला आली तेव्हा तिची रिॲक्शन कशी होती?
काय काय काय?
मी मी जेव्हा अं, जन्म झाली तर दियाचं रिॲक्शन कसं होतं?
अच्छा, कसं होतं तिची रिएक्शन? तू कसं होतं तुझं रिएक्शन?
ओ my God, किती क्यूट बेबी असं होतं.
वाव, कळलं का?
आणि आता आणि आता बापरे, काय एकटीच बरी होती. हे बाबा.
काय ह्या मुली आहेत, काही बोलतील हा, काही.
हे बाबू, पागल दिसते मला, पागल.
चुप.
हे बाबा.
आणि इकडे बघा किती सुंदर असं अगदी फिलिंग्सच वेगळी येते. भारी एकदम. खूप छान हॉटेल आहे. कुठे आहे हे? अ, एक मिनिट हं. इथे मागे आहे ना सिटिंग पण बघा किती छान आहे. ऍक्च्युली रात्री खूप भारी वाटत असेल संध्याकाळी. इथे कोणीतरी भाजी लावली आहे बघा. काय लावले काय माहिती नाही, मला काही कळत नाही. खूप छान मस्त अशी शेती आजूबाजूला आणि मध्ये हॉटेल, खूप भारी, एक नंबर. पप्पा, आपण कुठे थांबलोय? काय आहे एरियाचं नाव काय? ओ, आपण कुठे थांबलोय? कुठे थांबलोय आपण? हे काय मलकापूर? मलकापूर आहे का हे?
हे ठिकाण कोणतं आहे?
कोणतं ठिकाण आहे हे?
आंबाघाट, आंबाघाट,
आंबा चांदोली. कुठे थांबलोय आपण?
आंबाघाट.
आंबाघाट. खूप छान आहे. इथली मिसळ भारी आहे, मस्त आहे आणि भजी पण एक नंबर होती. आम्ही खाऊन संपवली, व्हिडिओज करण्याचा राहिला.
आणि मला करंट लागला.
ओहो. आणि ही कसली शेती आहे हो ही? ऊस आहे. ओके, ऊस आहे, ऊस. मस्त. तर आम्ही Finally आता पोहोचलो आहे गणपतीपुळे. फर्स्ट आमचं डेस्टिनेशन.
First destination.
हे ऍक्च्युली मंदिर आहे.
इकडे की इकडे आहे?
नाही, तिथे गाडी पार्किंग साठी असेल. मंदिर इकडे आहे.
मंदिर कुठे आहे?
हे इथून समोरून आत बघ, इथे ना, चल आत चल. राईट म्हटले होते ते पहिले. थांब प्रवीण.
बोला. हे इथे पंखा बघ.
कळलं? तिथे ऐक जायचं नाहीये स्मिती
कुठं?
पाण्यात, कळलं?
पाण्यात जाऊ देत नाही.
आपण जिथं सरप्राईज भेटणार आहे तिथे तरी जाऊ शकतो ना.
काय?
या नाही दुसऱ्या जिथं आपण जातोय ट्रिपला.
Finally आम्ही आलो आहे.
स्मिती, कंटाळा आला नक्की? तुझा चेहरा तर तसंच सांगतोय. झोप आली. किती तास प्रवास केलाय आपण? किती तास प्रवास करून आले आपण?
सात तास, सात आठ सात तास.
सात ते आठ तास प्रवास करून आलेलो आम्ही दर्शन घ्यायला. लाईन पण भरपूर आहे.
आता फक्त तीन आता फक्त तीन तास आहे आमच्या आजीकडे जायला. अं, आम्ही दोन तास फक्त.
तीन तास नाही, किती? दोन तास. हा, दोन तास. हा.
मग उद्या आम्ही मंगलमूर्ती मोरया. बाबा, गणपतीचं दर्शन झालं, चला बीच मध्ये.
चल चल चल.
Thank you, Papa.
मला लाल हवा.
ए पण नका खाऊ ना गोळा.
काही ना खातो ना.
केळणे.
एक एक दिवस काय नाही,
एक दिवस थोडी खातो, हफ्ते में एक बार तो खाते हैं.
फिरायला आलोय तर खाऊ दे.
हफ्ते में एक नहीं रे, साल में दो तीन बार खाते हैं.
नाही आहे. मला पण पाहिजे स्मिती.
लिपस्टिक माझी.
तुला पाहिजे लाल
एक काला खट्टा आणि
फ्लेवर खास नाही लागत. काळा कोण आहे? हा, लाल पण देतो. लाल पण मिक्स होतो. मिक्स देतो, मिक्स खाऊन घे. एक मिनिट.
मिक्स येतात ना.
हम्म. मिक्स.
काय ते मिक्स येतात की नाही ते?
तर आता आम्ही निघालोय गणपतीपुळेहून पुढे माझ्या आजीकडे, म्हणजे लांजाला.
आणि तुम्ही सरप्राईज कधीपासून वेट करत आहे ते ते तुम्हाला उद्या कळल.
ओके, तो सरप्राईज उद्या आहे की पप्पा नक्की कुठे फिरायला घेऊन आलेत आम्हाला.
आम्हा आम्हाला चौघांना माहिती आहे, पण आम्ही लपत आहे कारण की माझ्याकडे तुम्हाला सरप्राईज आहे.
Finally संध्याकाळचे सव्वा सहा झालेत आणि आता आम्ही पोहोचतोय पन्हाळे गाव लांजा, माझ्या आजीच्या घरी.
म्हणजे आपण पंचायतीकडे जवळ आलोय. हो, आपण जवळ आलो आता.
आलो आलो, कळलं मुलींना आम्ही पोहोचतोय.
हा गार्डन जवळ मला आठवण आलं. आपण आता आम्ही पोहोचलो आहे.
कुठे पोहोचलीये स्मिती? लांब.
आमच्या आजीच्या घरी,
मा मम्मीच्या आजोळी, पणजी आईच्या घरी.
पणजी आईच्या घरी.
इथे नाहीये ग, हे घर नाहीये, आत आहे.
आ, चला आपण जाऊ
चला आधी बॅगा बिगा काढू. हे आहे साईबाबा मंदिर.
तिथं. आम्ही मला काही आठवण आहे, आम्ही इथं आलेलो पु अ, पुणे टू ठाणे, ठाणे टू गाव, गाव टू ठाणे, ठाणे टू पुणे. आम्ही असं करत खूप एन्जॉय केलं. ठाणे गाव पुणेला तर आम्ही येताना एन्जॉय करतो. तर आम्हाला शेवटी दहा अकरा तास लागले ट्रॅव्हल करायला.
फ्लॅश.
भेटा आजीला. चला चला तुम्ही आता पळून गेली.
स्मिती काय करते?
आम्ही क्रिकेट खेळतोय.
क्रिकेट?
हा.
चला खेळा.
Invisible cricket.
स्मिती आता बॅटिंग करतेय. इनव्हिजिबल क्रिकेटमध्ये तुमचं स्वागत आहे. जीविका टाकते बॉलिंग. जीविकाने बॉल टाकलेला आहे. स्मितीने तो उंच षटकार मारलेला आहे आणि इकडे ती आउट आउट करतेय. नक्की काय? हा थांबा, रिप्ले घेतो, रिप्ले रिप्ले घेतो. तू कसं मारला तो शॉट? असा असा मारला. आणि जीविका तू इथे आली होती, त्याच्यामुळे ते सिक्स आहे. स्मितीचे केस बांधत आहेत आजी.
नाही तर काय.
दीदीचे पण लावणार आहे.
तेल लावलं, खोबरेल तेल लावलं, बरं झालं.
नाही
ऐकत नाही तू, तुला नुसती स्टाईल मारायला हवी आहे केस मोकळे सोडून.
नाही लावला रबर घे, हा घे, हा घे. तो केस येऊन.
कसं कुठलं लावलंय?
नाही नाही दुसरा आहे.
तो वाला नको मम्मा, तो निघत ना, सगळे केसच येते.
नाही तो नाही लावलाय. कशाला?
तू काय डान्स करते?
यो
काय झालं जेवायला? काय काय बनवलंय?
जेवायला आजीने बघा काय काय बनवलंय. वाटाण्याची भाजी, मेथीची भाजी.
आजीला दाखवलंच नाही. आजी बघ, आजी.
दाखवलं आजीला.
हाय का?
ही कसली भाजी आहे बघा, बघ खाऊ.
कसली आहे ग ती? माहिती नाही. ही पुरणपोळी आहे आणि हे आहेत आमच्या आंबोळ्या,
म्हणजे डोसा.
डोसा
डोसा नाही ते.
जीविका बस तू पण, चल.
आणि आहे टोमॅटोचा सार.
जीविका झोपली?
पणजी आहे बघ, पणजी आहे
चल झोप, सकाळी लवकर उठायचंय. ठीक आहे, गुड नाईट.
तुझ्या पाठी बघ.
चला झोपा आता.
झोपायचं,
किती वाजले? सकाळी उठून जायचंय आपल्याला.
लवकर जायचंय.
पाय.
किती वाजता उठणार आहोत?
किती वाजता उठणार आहात ग?
आठ.
आठ वाजता. आणि आठला निघाले.
हम्म, आणि आठ वाजता जाणार म्हणजे पे पाच वाजता.
स्मिती, आठ वाजता उठायचं नाहीये, उद्या सकाळी लवकर उठायचंय.
सात.
आठ वाजायच्या अगोदर इथून निघायचंय.
हा, आपण लवकर उठू, लवकर उठायचंय आणि सगळं इथलं आजूबाजू परिसर पण बघूया आपण. खूप छान आहे.
आज तुम्ही खूप लेट आलात तिथे.
आम्ही लेट आलो आज.
मला मला ए.
मग उद्या सकाळी आपण सगळं बघायचं आहे. आताचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. आता आम्ही थकलोय, आता आम्ही इथे झोपतोय.
Good night.
bye.